कोळी-गुजराती वादामुळे लालबागच्या राजाचं विसर्जन उशिरा. इतिहासात पहिल्यांदाच लालबागच्या राजाचं विसर्जन तब्बल छत्तीस तास खोळंबलं. का बरं असं घडलं? यावर कोळी बांधवांनी नाराजी व्यक्त केली, कारण लालबागच्या राजाची स्थापना ही कोळी बांधवांनीच केली. तसेच आतापर्यंत विसर्जनाचा मानही त्यांचाच राहिलेला आहे. यावेळी मात्र विशेष तराफा गुजरातहून आणला होता आणि त्याचा आकार नेहमीच्या तराफ्यापेक्षा दुप्पट होता, म्हणून तोच अडथळा ठरला. उंच तराफ्यावर मूर्ती चढवणं अवघड झालं आणि विसर्जन थांबलं. तर कार्यकर्त्यांनी भरती ओहोटीवर विसर्जन अवलंबून असल्याचं सांगितलं. हल्ली Lalbaugcha Raja व्ही I P दर्शनवाल्यांचा, अंबानींचा झालेला आहे, तो कोळी बांधवांचा आणि गोरगरीब भक्तांचा राहिलेला नाही, अशा अनेक टीकांची झोड उठत असते. त्यात गुजरातहून आणलेल्या तराफ्यामुळे रखडलेलं विसर्जन यावरून पण लोकांनी मंडळाला खडे बोल सुनावत तुमचं वागणं बाप्पालाही आवडलं नाही म्हणून असं घडलं हे म्हटलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा बाप्पाचा कोप असेल की तांत्रिक बिघाड, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या लेटेस्ट अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.